रत्नाकर मतकरी यांच्या शांततेचा आवाज या कथासंग्रहातून दोन नटांची गोष्ट नावाची कथा. जगदीश तराणे आणि शरदचंद्र मालपेकर या दोन्ही नटांशी मुळात माझी ओळख कशी झाली ते मला आता आठवतसुद्धा नाही. एक तर ती जवळजवळ 20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. दुसरं, ओळख व्हायला काही खास कारण नव्हतं. ना एखादा विशेष प्रसंग, ना अपघात, ना योगायोग. मग लक्षात काय ठेवणार? त्यातनं ओळख झाली तेव्हा ते दोघंही कुणी मोठे स्टार नव्हते. जगदीश नुकताच दिल्लीच्या नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामधून अभिनय, दिग्दर्शन असलं काही काही शिकून आला होता. नाटकात कामं मिळवण्याच्या प्रयत्नात होता. उत्साही, आशावादी होता. शरदचंद्र मालपेकर कुठल्या तरी प्रतिष्ठित बँकेत, नाव आता आठवत नाही, कारकुनी करत होता. राज्य नाट्यस्पर्धेच्या एका नाटकात त्याला अभिनयासाठी रौप्य पदक मिळालं होतं. एवढंच नाही तर त्याच्या या कामाचं थोडंफार कौतुकही झालं होतं. आपल्या कामाविषयी आणि त्यापेक्षाही त्या नाटकाविषयी तो खूप समरसून बोलत असे. तरीही आपण नाट्यक्षेत्रात चमकावं अशी काही मोठी महत्त्वाकांक्षा त्याला नव्हती. कुठल्याही कामात स्वतःला झोकून देण्याची त्याची जी वृत्ती होती त्याप्रमाणे त्याने जीव तोडून ही भूमिका केली होती एवढंच. जगदीश त्याला दिल्लीच्या नाट्यशाळेच्या पुष्कळ गोष्टी सांगायचा. नटांविषयी, नाटकांविषयी माहिती द्यायचा. शर्या ती ऐकली न ऐकल्यासारखं करायचा. कधीतरी चिडून म्हणायचा, जाऊ दे रे ती सगळी XXX fashionable नाटकं, जाऊ दे रे ती सगळी टिंबटिंब फॅशनेबल नाटकं. तू आणि मी अशी नाटकं करू शकू की या लोकांना त्यांची जागा ताबडतोब कळेल. आहेस कुठे? शरदचंद्र शिव्यांशिवाय बोलतच नसे म्हटलं तरी चालेल. स्टेजवर लेखकाने लिहिलेलंच बोलायचं असतं ही शिस्त तो मानत असे म्हणून. नाहीतर प्रत्येक वाक्यात पदरच्या शिव्या घालायला त्याने कमी केलं नसतं. मनाने सरळ, अतिशय मेहनती, पण तोंडाने फाटका आणि डोक्याने भडक असा होता तो. त्या मानाने जगदीश स्वभावाने शांत, मितभाषी, कधीही कुणाचाही अपमान न करणारा, मवाळ. म्हणजे दोघांचे स्वभाव अगदी परस्पर विरुद्ध. स्वभावाइतकंच त्या दोघांचं रूपही भिन्न होतं. शरदचंद्र गोरा, उंचीला मध्यम, रूपाने सर्वसामान्य, तर जगदीश सावळा पण तब्येतदार आणि देखणा. कदाचित व्यक्तिमत्व अशी विरुद्ध टोकाची असल्यामुळे त्यांचं एकमेकांशी सख्य जमलं असावं. शरदचंद्राला लागोपाठ दुसऱ्या वर्षी स्पर्धेत रौप्यपदक मिळालं आणि परिषदेचंही सर्वोत्कृष्ट हौशी नटाचं पारितोषिक मिळालं तेव्हा मात्र लोकांचे त्याच्याकडे खाडकन लक्ष वेधलं गेलं. अनेक ठिकाणी त्याचे फोटो, त्याच्या मुलाखती छापून आल्या आणि मग तोही स्वतःला गंभीरपणे नट मानू लागला. पूर्वी त्याच्या तोंडून क्वचित कधीतरी येणारं आपणही असं नाटक करू आता अधिक वरच्यावर ऐकू येऊ लागलं. जगदीश कुठेच नोकरी करत नव्हता. त्यामुळे त्याला असल्या हौशी स्पर्धांतल्या बक्षिसांचा काही उपयोग नव्हता. त्यापेक्षा थोडं बाजूचं काम मिळालं तरी चालेल, पण ते व्यावसायिक नाटकातच मिळावं यासाठी त्याची खटपट असायची. त्यासाठी गेल्या वर्षभरात त्याने अनेक निर्मात्यांकडे चकरा मारल्या होत्या. आता त्याचं फळ मिळण्याची चिन्हही दिसायला लागली होती. एका नवीन व्यावसायिक निर्मात्याच्या नाटकातली नायकाच्या मित्राची भूमिका त्याला मिळाली होती. नाटक महिन्याभराने स्टेजवर येणारं होतं आणि जगदीश भलताच खुशीत आला होता. या प्रकरणात शरदचंद्र मात्र जगदीशवर थोडासा वैतागलाच. नेहमीप्रमाणे शिव्यांची लाखोली वाहत त्याने जगदीशला विचारलं, साल्या, ते काय नाटक आहे? आणि तुझा रोल तरी कितीसा आहे त्यात? अरे पण ब्रेक तर मिळतोय ना? एकदा लोकांच्या डोळ्यासमोर आलो की नंतर एखादा चांगला. एकदा लोकांच्या डोळ्यासमोर यायचं तेच चांगल्या जोरदार रोलमध्ये यायचं. नाहीतर लोक तुझं या नाटकातलं स्वरूप लक्षात ठेवणार. त्यावर जगदीशने वाद घातला नाही. शरदचंद्राचं ऐकून रोलही सोडला नाही. मला स्वतःला शरदचंद्राचंच म्हणणं पटलं होतं आणि जगदीश फालतू मोहात सापडलाय असं वाटत होतं. तसा आमचा अंदाज चुकीचा नव्हताच. जगदीशचं ते व्यावसायिक नाटक सुमारच निघालं. जगदीशच्या भूमिकेविषयी परीक्षणांमध्ये फक्त ठीक आहे एवढंच आलं. या नटाकडून पुढील पुढील काळात अपेक्षा आहेत असं एका वृत्तपत्राने म्हटलं. तो जगदीशचा सर्वात मोठा गौरव. पण आम्हाला चूक ठरवायचं असं खुद्द नियतीचाच निश्चय होता. जगदीशचं ते सुमार नाटक फारसं चाललं नाही म्हणून निर्मात्याने बंद करायचं ठरवलं आणि त्याच्या 17व्या म्हणजे शेवटून दुसऱ्या प्रयोगाला एक हिंदी चित्रपट निर्माते दिग्दर्शकांची जोडगोळी नेमकी ते बघायला आली. त्यांना नवा लो बजेट चित्रपट करायचा होता म्हणून ते स्वस्तात काम करतील असे नवे नट शोधत होते. त्यासाठी मुद्दाम नवीन नाटकं पाहत होते. त्यांनी दुसऱ्या अंकानंतरच्या मध्यंतरात जगदीशला साईनसुद्धा करून टाकलं. खिशातल्या 100 रुपयांच्या 5 नोटांचा पुरावा नसता तर जगदीशला ते स्वप्नच वाटलं असतं. जगदीशने रातोरात मला एका शरदचंद्राला घरी बोलावून जगदीशने रातोरात मला आणि शरदचंद्राला घरी बोलावून ही बातमी दिली. एवढंच नाही तर रम देऊन ती सेलिब्रेटही केली. तेव्हा आम्हाला त्याचं अभिनंदन करावंच लागलं. हिंदी निर्मात्यांच्या चालुगिरीविषयी माहिती आणि चित्रपट पडद्यावर आल्याशिवाय काम केलंस असं समजू नकोस, असा मौल्यवान सल्लाही दोन्ही देऊन आम्ही मित्र कर्तव्य पार पाडलं. पण आश्चर्यावर आश्चर्य म्हणजे जगदीशचा किससे प्यार करू पडद्यावर तर आलाच, पण उत्पन्नाचे सगळे रेकॉर्ड्स मोडून सुपर डुपर हिट झाला. त्याहूनही आश्चर्याची गोष्ट म्हणजे जगदीशने त्यात उभा केलेला खालच्या पट्टीत बोलणारा देखणा व्हिलन हे चित्रपटाचं आकर्षण ठरलं आणि प्राणनंतर प्रथमच इतका आकर्षक आणि प्रभावी खलनायक रुपेरी पडद्यावर आला अशी चर्चा सर्वत्र सुरू झाली. शरदचंद्रानं एकूणच XXX पब्लिकला भरपूर शिव्या घातल्या, तरीही मित्राचा उदो उदो होतोय याचा त्यालाही आनंद झाल्याशिवाय राहिला नाही. खुद्द शरदचंद्राचं काही वाईट चाललेलं नव्हतं. स्पर्धेत गाजलेल्या रोलनंतर त्याला एकामागून एक व्यावसायिक नाटकं सांगून येत होती, पण तो त्यांची निवड चोखंदळपणेच करत होता. चांगलं स्क्रिप्ट, आव्हान देणारी भूमिका, कल्पक दिग्दर्शक, अनुभवी निर्माता असं पाहून तो नाटक निवडी. वर्षाला एखाद दोन नाटकं करी, पण मध्यम असूनही मुद्राभिनयामुळे रंगभूमीवरचं त्याचं दर्शन फारच परिणामकारक व्हायचं.
चण मद्धम असूनही मुद्राभिनयामुळे रंगभूमीवरचं त्याचं दर्शन फारच परिणामकारक व्हायचं. शिवाय त्याच्या करड्या शिस्तीच्या आणि फाटक्या तोंडाच्या हकीकती नाट्यसृष्टीत अधिकाधिक फुलवून फुगवून सांगितल्या जात होत्या. परिणामी शरदचंद्राचा भाव दिवसेंदिवस वाढत चालला होता. आमच्याशी बोलताना तो नेहमी त्याच्या विशिष्ट शैलीने हात चोळत म्हणायचा, मला एक पिक्चर मिळू दे रे, मग दाखवतो. जगदीश आता फारच बिझी झाल्यामुळे क्वचित आधी ठरवूनच भेटायचा. तो भेटला की शरदचंद्र त्याची खिल्ली उडवायचा. त्याच्यासारखं आवाज लावून बोलून त्याची नक्कल करायचा. पण जगदीशला माहीत असायचं की शऱ्याच्या या टिंगलटवाळीत हेवा कणभरही नाही, असलं तर निखळ प्रेम आहे. आपल्या मित्राला चित्रपटामागून चित्रपट मिळताहेत आणि त्याचं दिल्लीहून आल्यापासूनचं स्वप्नच साकार झालंय याचा त्याला फार अभिमान वाटतोय. पुष्कळ चेष्टा मस्करी झाली की शरदचंद्र वाकून जगदीशच्या पायाला हात लावल्यासारखं करून म्हणायचा, गुरु थोर आहात, मस्त बनवता इंडस्ट्रीला, बनवा बनवा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. जगदीश दिल्लीहून आल्यापासून नाशिकला दुकान चालवणाऱ्या त्याच्या वडिलांनी आग्रह चालवला होता की लग्न करून टाक. यावर जगदीशचं उत्तर असायचं की अजून माझं बस्तान बसलेलं नाही, राहायला जागा नाही, म्हणून मी रवींद्र नाट्यमंदिरात आणखी एका नटाबरोबर खोली शेअर केली आहे, त्यात लग्न कुठे करू? यावर वडील उपाय सांगायचे की पुष्कळ झाली नाटकं चेटकं, नाशिकला स्थायिक हो, लग्न कर आणि मी दुकान काढून देतो ते चालव. त्यांच्या या सूचनांचा अर्थातच अजूनपर्यंत जगदीशवर काही परिणाम झालेला नव्हता. पण आता चित्रपट मिळायला लागल्यानंतर त्याला सांगायला कारणच राहिलं नाही. शिवाय मोहाच्या वातावरणात वाढतोयस, आता फार दिवस लग्नाशिवाय राहणं धोक्याचं आहे असाही घोषा वडिलांनी लावला. शेवटी जगदीशचा प्रतिकार कमी पडला आणि तो वडिलांनीच पसंत केलेल्या एका मुलीबरोबर नाशिकलाच लग्न करून आला. अर्थात याबद्दल शरदचंद्राने त्याची निर्भत्सना केलीच. कुठल्या काळात राहतोस, असं कोणी लग्न करतं का शिवी देऊन? नंदनसारखं वगैरे वगैरे खूप बोलून घेतलं. जगदीशनं ते हसण्यावारी नेलं आणि विषय शऱ्याच्या नाटकांवर नेला. त्यावेळेस शरदचंद्राने आम्हाला विश्वासात घेतलं आणि सांगितलं की मला देखील एका मराठी चित्रपटाची ऑफर आलीये. पैसे काही मिळणार नाहीयेत, शऱ्या दोन्ही हात हवेत उडवत म्हणाला. पण रोल नुसता टाईमबॉम्ब आहे. मीच निर्मात्याला उलट पैसे द्यायला हवेत असला रोल दिल्याबद्दल. आणि एरवी पण त्याची पैशांची परिस्थिती वाईटच आहे. पोरगा आहे रे, आत्ता बाहेर पडलाय फिल्म इन्स्टिट्यूटमधून. त्याला आपण मदत करायची नाही तर कुणी? शरदचंद्राने त्याला भरघोस मदत केली. चित्रपट बाहेर पडेपर्यंत प्रत्येक बाबतीत त्याच्याशी सहकार्य केलं. पण चित्रपट एक आठवडासुद्धा चालला नाही. शऱ्याचा रोल तो म्हणत होता तसा स्फोटक वगैरे होता, पण अजून तरी त्याला चित्रपटात नाव नसल्यामुळे तो बघायला कुणीही फिरकलं नाही. शऱ्या प्रचंड चरफडला. 15-20 दिवस तर तो एकूण जगाविषयी इतकं वाईट बोलायचा की मला वाटायचं हा सर्वसंग परित्याग करून जंगलात निघून जाणार. कदाचित गेलाही असता. पण तेवढ्यात त्याच्या ध्यानात आलं की आपण वल्लरी वाडेकरच्या प्रेमात पडलोय. वल्लरी वाडेकर म्हणजे त्याच्या त्या नुकत्याच पडलेल्या मराठी चित्रपटाची नवोदित नायिका. मराठी चित्रपट पडल्यानंतर काही दिवस शऱ्याचा बँकखेरीजचा प्रमुख उद्योग वल्लरी वाडेकर वर प्रेम करणं एवढाच होता. व्यावसायिक नाटकात त्याला विचारणा यायच्या, पण नाटक वा भूमिका किंवा बहुतेक वेळा ती दोन्ही फालतू असल्याच्या सबबीवर तो स्वीकारत नव्हता. जगदीशच्या फालतू नाटकात पाहून इतर निर्माते चांगली कामं देतील या तत्वावर त्याचा विश्वास नव्हता. नट म्हणून आपल्याला आता काही भविष्यकाळ नाही असं शऱ्याला वाटायला लागलं. तेवढ्यातच वल्लरी वाडेकरच्या एका लांबच्या नातेवाईकाने हिंदी चित्रपट काढायचं डोक्यात घेतलं आणि तिच्याबरोबर शरदचंद्रालाही काम मिळून गेलं. विशेष म्हणजे रोल हिरोचा होता. शरदचंद्राचं दिसणं लक्षात घेता त्याला हिरोची भूमिका मिळाली याचं मला आश्चर्यच वाटलं. पण आपल्या अभिनयाने तो रूपाची उणीव भरून काढील याची मला खात्री होती आणि तसंच झालं. शऱ्याचं काम भलतंच सरस झालं आणि चित्रपटही अगदी तुफान नाही तरी बऱ्यापैकी चालला. आता इतक्या वर्षांनी विचार केल्यानंतर लक्षात येतं की जगदीश आणि शरदचंद्र या दोन्ही नटांनी कशाचीही सुरुवात आपापल्या शैलीने केली तरी त्याचा शेवट एकसारखाच व्हायचा.
एक जण नाट्यशाळेत आणि दुसरा बँकेत. एक कामासाठी जमवून घेणारा तर दुसरा फटकळ. तरी दोघंही शेवटी हिंदी सिनेमात पोहोचले होते. मग त्यातला एक खलनायक म्हणून आणि दुसरा नायक म्हणून का असेना. एकदा माझ्या एका परिचिताला राजकमल स्टुडिओत कुणालासं भेटायचं होतं म्हणून मी त्याच्याबरोबर गेलो होतो. अचानक जगदीश समोर आला. त्याच्या अंगावरच्या पठाणी वेशामुळे आणि दाढीसकटच्या रुबाबदार रंगभूषेमुळे मी खरं तर एकदम त्याला ओळखलंच नाही. त्यानेच आपणहून पाठीवर थाप मारली. मी म्हटलं, काय साल्या, किती महिन्यांनी भेटतोयस? तसं त्याने अपेक्षितच उत्तर दिलं, काय करू रे, वेळच होत नाही शूटिंग डबिंगमधून. उत्तर अपेक्षित असलं तरी जगदीशचा सूर अनपेक्षित होता. नटमंडळी जेव्हा आपण बिझी असल्याचं वरकरणी दुःखाने सांगतात तेव्हा त्यामागचा सुप्त आनंद आपल्याला जाणवत असतो किंबहुना तो जाणवून द्यावा असाच त्यांचा हेतू असतो. पण इथे पाहावं तर जगदीशला एकसारखं शूटिंग करण्याची खरोखरच खंत वाटत असावी असं दिसत होतं. तरीही तो भासच असेल अशा भावनेनं मी त्याला म्हटलं, मजा आहे रे तुझी. अलीकडच्या बहुतेक सगळ्या नव्या सिनेमात रोल आहेच तुझा. जगदीश हसून म्हणाला, हो, रोल एकच, मेकअप आणि कॉस्च्युम वेगवेगळे. कुठे थ्री पीस सूट, कुठे लुंगी सदरा, कुठे कफनी, तर कुठे हा असा पठाणी वेश. पण काम एकच. सज्जन माणसांना अडचणीत आणायचं आणि हिरॉईनवर वाईट नजर ठेवायची. मग वेगळं वेगळं तरी काय करणार? मला थोडं नवल वाटलं. एकेकाळी कसलंही का होईना पण काम मिळवण्यासाठी अधीर असलेला जगदीश आता तेच ते काम करावं लागतं म्हणून कंटाळला होता. एकाच एका न बदलणाऱ्या रोलमध्ये राहून पूर्वीचा जगदीश बदलला होता की काय? जगदीश आणि शरदचंद्र दोघंही हिंदी चित्रपटात काम करायला लागून आता 10 एक वर्ष होत आली होती. दोघंही आता इंडस्ट्रीत बऱ्यापैकी स्थिरावले होते. जगदीशचा संसार ठाकठीक चालला होता. त्याला एक मुलगीही होती. पण अलीकडे अलीकडे कमला प्रधानबरोबर त्याचं नाव घेतलं जाऊ लागलं होतं. शरदचंद्राने वल्लरी वाडेकरबरोबर लग्न केलंच नाही. अजूनही तो लग्न करील अशा आशेने ती त्याच्या मागे मागे फिरायची. एक दोन वेळा तिने मला देखील मध्यस्थी करायची गळ घातली. पण मी त्या भानगडीत पडलो नाही. कारण तिच्या कानावर येत असोत की नसोत, पण मला मात्र वर्षाला एक या वेगाने त्याची नित्यनवीन लफडी ऐकायला मिळत होती. एक दोन वेळा मी शऱ्याला त्याविषयी विचारलं देखील, तर तो म्हणाला, भावड्या, शाळेत आपण शिकलेली make hay while the sun shines ही म्हण लक्षात आहे ना तुझ्या? नटाची चलती 5 वर्षं नाही तर 10. तोवर काय कमवून घ्यायचं ते घ्यायचं. काय असेल ते असो. शऱ्याचं ते बोलणं ऐकून मी थोडासा चमकलोच. वाटलं की हे बोलणारा हा आपला शऱ्या नाही. पूर्वी सगळ्या जगाला शिव्या घालणारा आता त्याच्या तोंडातल्या शिव्याही कमी कमी होत चालल्या होत्या. कदाचित क्वचितच एखादी भूमिका करायला तयार होणारा, जगदीशला वाईट नाटकांपासून परावृत्त करून आपण असं नाटक करू की लोक पाहत राहतील अशी स्वप्न रंगवणारा शऱ्या आता गवतामधून लोळत नायिकेला कवटाळून गाणी म्हणण्यात इतका समाधानी असेल अशी मी कल्पना केली नसती. त्यावेळेपर्यंत हिंदी चित्रपट पाहणं मी सोडलंच होतं. तरीही 2-3 वेळा मला काही ना काही निमित्ताने शरदचंद्राचा चित्रपट पाहावा लागला. शऱ्याचं काम पाहिलं आणि माझी चांगलीच निराशा झाली. त्याचा पूर्वीचा त्वेष, पूर्वीची उत्कटता आता खूपच कमी झाली होती. शिवाय सुख अंगावर चढल्यामुळे मुळात बेताची उंची असलेला शऱ्या आता जास्तच गुटगुटीत, किंचित बेढबच दिसत होता. त्याच्या या भूमिकाही अगदी सांकेतिक, गुळगुळीत अशा होत्या. शऱ्यासारख्या चोखंदळ नटाने त्या करायला घ्याव्यात यात मला तरी पैशांखेरीज दुसरं काही कारण दिसत नव्हतं. मला थोडं वाईट वाटलं. एके दिवशी मला जगदीशने बोलावून घेतलं. कुठल्यातरी सुवर्ण महोत्सव, हिरक महोत्सवाची पार्टी असेल अशा कल्पनेने मी त्याच्या पाली हिलवरच्या बंगल्यावर गेलो. आश्चर्य म्हणजे पार्टी तर नव्हतीच, पण बंगला अगदीच सुनासुना होता. सेक्रेटरीसुद्धा घरी निघण्याच्या बेतात होता. त्याने सांगितलं की साहेब टेरेसवर आहेत. मी टेरेसवर गेलो. टेरेसच्या कोपऱ्यातल्या दिव्याचा अंधुक प्रकाश आणि जवळजवळ अंधारलेल्या त्या टेरेसमध्ये एकटाच बसलेला जगदीश. मला पाहून तो उठू लागला. त्याचा किंचित तोल गेला. माझ्यासाठी ग्लास भरत तो म्हणाला, तुला का बोलावलं सांगू? आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. शऱ्या यायचाय? मी विचारलं. नाही, मी बोलावलं नाही त्याला. पूर्वीसारखीच तो माझ्या बेतांची टिंगल करील म्हणून. भेटतो तो तुला अलीकडे? नेहमीच. खूप वेळा. एकटाच स्टुडिओत शूटिंग करत असतो आम्ही.
एकाच स्टुडिओत शूटिंग करत असतो आम्ही. परवा तर दोन पिक्चर्समध्ये आम्ही दोघांनी एकत्र काम केलं. पण अलीकडे तो बदललाय. पूर्वीचा वाटत नाही. कोण जाणे, कदाचित मीच बदललो असेन. वहिनी कुठं आहेत? मी विचारलं. नाशिकला गेली, तिच्या माहेरी. परत यावंसं वाटलं तर येईल. तिला हवं तर डायव्होर्स द्यायला तयार आहे मी. नाहीतर तिची आणि मुलीची जबाबदारी मी नाकारत नाहीये. कमलचा आग्रह नाही लग्न करावं म्हणून, पण ती माझ्याबरोबर राहील कायम. माझ्या करिअरच्या दृष्टीनेही ते फायदेशीर आहे. मी किती बदललोय कमलच्या सहवासास माहीत नाही तुला? यावर मी काय बोलणार? नुसतं गप्प राहून ऐकत होतो. पण मी तुला हे सांगायला नाही बोलावलं. जगदीशच्या स्वरात उत्साह आला. मी बोलावलं एक लहानशी घोषणा करणार आहे त्यासाठी. घोषणा? आणि माझ्या एकट्याकडे? हो रे, बाकीचे ऐकतील तर खोड्यात काढतील, पण तू मला समजू शकशील, खात्री आहे माझी. मी बघ असं ठरवलंय की ही व्हिलनची कामं आता कमी कमी घेत जायची. आणि काय करायचं? मी चमकून विचारलं. मी एक वेगळं पिक्चर करायचं म्हणतोय. अगदीच आर्ट फिल्म नाही, पण थोडंसं वेगळं, ज्यात या मारामाऱ्या आणि ही प्रेमं न ही पिढ्यानपिढ्या चालणारी गोष्ट असलं काही नसेल. अंदमानसारख्या एखाद्या तुरुंगात एका कैद्याचं आत्मिक बळ कसं हळूहळू वाढत जातं या विषयावरचं पिक्चर आहे ते. कोण काढणारे? असला सब्जेक्ट दुसरं कोण घेणार? मी स्वतःच काढणार आहे. मूठभर लोक पाहतील, अवॉर्ड्स मिळाली तर या महोत्सवात, त्या महोत्सवात, टीव्हीवर वगैरे दाखवून खर्च बाहेर पडेल. पण मला लोकांना दाखवायचंय, साल्यांनो, असं असतं पिक्चर. मला हे वाक्य कुठेतरी ऐकल्यासारखं वाटलं, मग आठवलं कुठं ते. पण म्हणजे? जगदीश बदलून आता त्याचा शरा झाला होता. खरंच त्याने अशी त्वेषाने शिवी दिलेली मी पहिल्यांदाच ऐकली होती. मी त्याचं अभिनंदन केलं. तोंड देखलं नव्हे, मनापासून. जगदीशमधला कलावंत आता पंख पसरतोय याविषयी मला खरंच फार समाधान वाटलं होतं. पण मी जगदीशचा बेत शरदचंद्रला सांगितला तेव्हा तो मात्र तुच्छतेने हसला. वेड लागलंय जग्याला, तो म्हणाला. पैसे घालवायचे धंदे आहेत, दुसरं काय. मी विषय बदलत म्हटलं, परवा तू वल्लरी वाडेकरला शिव्या देणारी जी मुलाखत दिलीस ती मला आवडली नाही.
मग काय रे साली एक सारखी माझ्या मागे? अरे म्हणजे पहिल्यांदा दिला असेल तिच्या मामाने मला हिंदीत ब्रेक. पण त्या उपकाराचं ओझं काय मी जन्मभर वागवत फिरू? एकदा मानून टाकले पब्लिकमध्ये आभार, बस. आता माझा काही संबंध नाही तिच्याशी. तूच सांग, इंडस्ट्रीत मी टिकलोय तो स्वतःच्या टॅलेंटवरच ना? शरदचंद्र मालपेकर फार दिवस इंडस्ट्रीत टिकला नाही. त्याला एकटा तोच जबाबदार नव्हता. त्याच्या भूमिका दिवसेंदिवस अधिक गुळगुळीत होत गेल्या हे खरं. पण नंतर चित्रपटांचा पॅटर्न बदलला. नवे स्टार्स आले. पोरसवदा नायकांवर चित्रपटांची कथानकं आधारली जाऊ लागली. अनेक गोष्टी घडल्या. शरदचंद्रांची सद्दी ओसरली एवढं खरं. जगदीश तराणेचा तो महत्त्वाकांक्षी चित्रपट तयार झाला आणि 2-4 वर्षं कॅनमध्ये पडून राहिल्यानंतर कधीतरी मॅटिनीला लागून आठवड्याभरात गेला. त्यातली जगदीशची भूमिका त्याच्या आजवरच्या भूमिकांत कदाचित सर्वोत्कृष्ट असेल, पण ती फारशी कुणी पाहिलीच नाही. कलात्मक चित्रपटांना उचलून धरणाऱ्या समीक्षकांच्या लाडक्या निर्मात्या नटांमध्ये जगदीश नव्हता. त्यामुळे कुठल्याही महत्त्वाच्या महोत्सवासाठी त्याच्या चित्रपटाची निवड झाली नाही. 20-25 लाखाचं कर्ज आणि अतिशय कडवट अनुभवांचं गाठोडं एवढ्याच गोष्टी त्या चित्रपटाने त्याच्या पदरात टाकल्या. एवढ्याच कशा, आणखीही एक झालं. कलात्मक चित्रपटाकडे वळल्यामुळे धंदेवाईक सिनेमावाल्यांना जगदीश जास्त शहाणा वाटायला लागला. निर्मात्यांचं त्याच्याकडे काम घेऊन येणं रातोरात बंद झालं. जगदीशही त्याच त्या भूमिकांना विटला होता. त्याने इंडस्ट्रीला रामराम ठोकला. आणि अशा रीतीने पुन्हा एकदा ते दोघं मित्र सारख्याच अवस्थेला आले. एकाने धंद्याकडे पाठ फिरवली म्हणून आणि दुसरा धंद्यातच गंजत गेला म्हणून. पण दोघंही धंद्यातून उठले आणि दारू पीत, क्लबमध्ये पत्ते खेळत, हेल्थ क्लबमध्ये सौनाबाथ घेत वेळ घालवू लागले. मला मात्र अजूनही समजत नाही ते हे की सतत एकमेकांच्या विरुद्ध निर्णय घेऊनही त्यांचा शेवट एकसारखाच कसा झाला? खरं तर पृथ्वी गोल आहे हे एकदा मान्य केल्यानंतर एकमेकांकडे पाठ करून पूर्वेला आणि पश्चिमेला निघालेले दोन प्रवासी एकत्र भेटले तर त्याचं आश्चर्य वाटू नये. पण वाटतं. कथा समाप्त.